क्षण सुद्धा वेचला.
मताचा अधिकार, स्त्रियांना सन्मान, मजुरांच्या कामाचे तास निर्धारित करणं, आर्थिक न्याय, पाणी प्रश्न, संस्थानांचे विलिनीकरण, अर्थशास्त्र अशा कितीतरी आघाड्यांवर बाबासाहेबांचं कार्य अधोरेखित होतं.
पाच हजार जातींच्या मुक्तीसाठी ज्यांनी कार्य केलं आणि पाच हजार जातींना एकत्रित आणण्यासाठी योगदान दिलं, अस्पृश्यतेचा लागलेला कलंक या भारत देशातून मुळासहित उपटून टाकला आणि या जातीयांच्या लढाईसाठी ज्यांनी रणशिंग फुंकला आणि समता सैनिक दलासारखं दल तयार केलं, ते विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, आचारांना त्रिवार अभिवादन.
या सगळ्या गोष्टी भारत देशाला प्रगतीच्या आणि विकासाच्या मार्गावर नेणाऱ्या आहेत. त्यांच्या समग्र चळवळीचा गाभा आपल्याला भारताच्या संविधानाच्या प्रास्ताविकेत सापडतो.
आज आपण या क्रांती सूर्याला, या विश्वरत्नाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
अर्नेस्ट वॉर्कर या प्रसिद्ध विचारवंताने हीच जीवन पद्धत आदर्श जीवन पद्धत आहे असे गौरवोद्गार काढले आहेत.
बाबासाहेब ज्यांना बैलगाडीतून खाली ढकलून दिलेलं होतं, बैलगाडीत बसून दिलं नव्हतं, त्या बाबासाहेबांचं शव दिल्लीतून विमानानं आणावं लागलेलं होतं मुंबईला.
या जीवन पद्धतीवर आपल्या सामाजिक आशयाच्या पुस्तकात आपण हीच जीवन पद्धत सांगितलेली आहे असे गौरवोद्गार काढून बाबासाहेबांच्या समग्र जीवन पद्धतीचं सार त्यांनी आपल्या लेखात सांगितलेलं आहे.
ज्यांना मंत्रिपदाचे दरवाजे सगळे बंद केलेले होते संवि-, संविधान सभेत जाऊ नये म्हणून, त्याच बाबासाहेबांना बीसी म्हणजे खैर मुख्यमंत्र्यांना सांगावं लागलं की नाही, बाबासाहेबांना इथून मुंबईमधून निवडून द्या म्हणून, आणि बाबासाहेब संविधान सभेत मसुदा समितीचे अध्यक्ष होऊ शकले.
अर्थशास्त्रावरील प्रबंध प्रॉब्लेम ऑफ रुपी यामध्ये रुपयाचा प्रश्न मांडून संपूर्ण जगातील विद्वानांचे लक्ष वेधून घेणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्यायासह समता, बंधुता, स्वातंत्र्य, गणराज्य आणि लोकशाही या आघाड्यांवर आपली वेगळीच छाप सोडून जातात.
ज्या बाबासाहेबांना संस्कृत विषय शिकवण्यासाठी बंदी होती किंवा ब-, नाकारलेलं होतं, त्याच बाबासाहेबांनी संस्कृतमध्ये अत्यंत उत्कृष्ट विद्वत्ता प्राप्त केली आणि सगळ्या समग्र धर्मग्रंथांना कोळून त्याचं ज्ञान, त्याचा सार शोधून काढला.
पाश्चिमात्य देशामध्ये लोकशाही पद्धत आहे, पण त्यातसुद्धा तथागत गौतम बुद्धांच्या काळातील गणराज्य पद्धत अंगीकारली तर व्यक्तीच्या सर्वांगीण विकासाची पद्धत
विश्वातल्या सर्व संविधानांचा ज्यांनी अभ्यास केला आणि जगातलं सर्वात मोठं संविधान ज्यांनी निर्माण केलं, सर्वात मोठी लोकशाही या भारतामध्ये जगातील नांदते आहे. आणि आज अडुसष्ट वर्ष झालं आपला भारत देश ज्या वेगानं प्रगती करत आहे ती बाबासाहेबांच्या विचारांची खऱ्या अर्थानं क्रांती आहे.
त्यातील दर्जाची आणि संधीची समानता प्रत्येक नागरिकाला संविधानातर्फे बहाल करतात. आणि याच गणराज्य पद्धतीमध्ये प्रत्येक नागरिक त्याच्या क्षमतेनुसार कनिष्ठ ते राष्ट्राच्या सर्वोच्च पदापर्यंत आपली पात्रता सिद्ध करून ते पद मिळवू शकतो.
या भीमक्रांतीमुळं आज आपण खऱ्या अर्थानं मुक्ततेचा, स्वातंत्र्याचा श्वास घेत आहोत आणि बंधुत्वाचं काही प्रमाणात का होईना जीवन जगत आहोत. पण त्या बंधुत्वे, बंधुतेला आज त्याच्यावर कुठाराघात होत आहे.
आदर्श गणराज्य पद्धत संविधानातर्फे बंधुता प्रत्येक नागरिकाची जीवनमानाची
आज भांडवलशाही आणि या ठिकाण असणारी जी जुनी व्यवस्था आहे, मनुवादी व्यवस्था आणि भांडवलशाही एकामेकाच्या हातात हात घालून आज इथल्या लोकशाहीला गाडायला तयार झालेली आहे. आज इथल्या सर्व ज्या स्वातंत्र्यप्रेमी बंधुता आणि ज्या जी मूल्य आहेत संविधानाची, ज्या मूल्यांवर ही लोकशाही इथं जिवंत आहे, ती लोकशाही संपू नये म्हणून, ती मूल्य वाचवावीत म्हणून सर्वच भीमक्रांतीला पुढे नेण्यासाठी भीमाचा हा जो रथ आहे चळवळीचा, ज्या चार मूल्यांवर आधारलेला, हे चारी मूल्य पुढे घेऊन जाण्यासाठी पुन्हा एकदा समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाच्या प्रतिष्ठापनेसाठी आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा बाबासाहेबांचा तोच मंत्र आठवावा लागेल की पुन्हा आपल्याला शिकलेला वर्ग जो आहे त्या काही प्रमाणात आपण शैक्षणिक क्रांती करू शकलेला आहे, पण तो शिकलेला वर्ग संघटित होत नाही आणि संघटित होत नाही तर तो स्वतःच्या अन्यायासाठी लढू शकत नाही. विखुरलेले सगळे गटतट एकत्रित येऊन सगळ्यांनी समन्वय समिती स्थापन करून एकत्र एक संघपणाने काम करायला हवं, असं आम्हा सगळ्यांनाच वाटतं की आपले सगळे राजकीय गट असतील, धार्मिक गट असतील, सगळ्या वेगवेगळे गट असतील, ते सगळे एक होऊन बाबासाहेबांचं जे मिशन आहे ते मिशन पुढे घेऊन जायला हवं. तीच खरी त्यांना आदरांजली ठरू शकते. तीच खऱ्या अर्थानं आपण कार्याच्या रूपाने त्यांना श्रद्धांजली वाह वाहिली तर ती योग्य होईल.